आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी हरिकृष्ण मोटघरे. भारत निवडणूक आयोगानं लोकसभा 2024चा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून त्यानुसार भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघासाठी 19 एप्रिल रोजी निवडणूक होणार आहे. त्यानुसार अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी आशा पठाण यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 कलम 144 आणि शस्त्र अधिनियम 1959 कलम 21 अन्वये भंडारा जिल्ह्याच्या संपूर्ण क्षेत्रात सर्व प्रकारचे शस्त्र बाळगण्यास बंदी घालण्याचे आदेश पारित केले आहे. हे आदेश तात्काळ लागू झालेले आहे. तसंच सर्व शस्त्रास्त्र परवानाधारकांनी त्यांच्याकडील शस्त्रास्त्र संबंधीचे क्षेत्राचे पोलीस स्टेशन अधिकारी यांच्याकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. भंडारा जिल्हा आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. या लोकसभा 2024च्या अनुषंगानं जिल्ह्यातील प्रिंटिंग प्रेस मालकांची जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी योगेश कुंभेजकर यांनी बैठक घेतली. निवडणुकीत उमेदवारांचं प्रचार साहित्य प्रिंटिंग प्रेसमार्फत छापले जातील. त्या दृष्टीनं प्रिंटरनी आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार कार्यवाही करावी, जिल्हा प्रशासनाला त्याची माहिती द्यावी असं जिल्हाधिकारी कुंभेजकर यांनी स्थानिक प्रिंटर्सला सांगितलं आहे. जलसंपदा विभागातर्फे दिनांक 16 ते 22 मार्च या सप्ताहादरम्यान विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्या अनुषंगानं नुकतीच वैनगंगा नदी घाटावर जलपूजन करण्यात आलं. तसंच वैनगंगा नदी घाट ते खामत तलाव शीतला माता मंदिरापर्यंत मोटरसायकल रॅली देखील काढण्यात आली. नागपूर जिल्ह्यात bird flu H5N1 avian flu आजाराची लागण पक्ष्यांमध्ये काही दिवसांपूर्वी झालेली दिसून आलं. वन हेल्थ संकल्पनेनुसार आपण आपल्या कार्यक्षेत्रात पशुसंवर्धन विभागाशी समन्वय साधून या संदर्भात बर्ड फ्लू प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी आरोग्य विभागामार्फत मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या. गेल्या काही दिवसांपासून राज्य सरकारच्या प्रादेशिक अंडी उबवणी केंद्रातील पोल्ट्री फार्ममध्ये दररोज शेकडो कोंबड्यांचा मृत्यू होत होता. या अनुषंगानं भंडारा जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय प्राणीजन्य आजार समितीची आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित आदेश दिले. भंडारा जिल्हा आरोग्य विभाग भंडारा यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्ह्यात कर्करोग शिबिर आयोजित करण्यात आलं. यामध्ये भंडारा जिल्ह्यातील आरोग्य केंद्र आणि इतर केंद्रात 13 ते 30 मार्च 2024 पर्यंत प्राथमिक आरोग्य केंद्र तसंच ग्रामीण रुग्णालय या कालावधीमध्ये शिबिर आयोजित करण्यात आलंय. तसंच 1 ते 16 एप्रिल 2024 याप्रमाणे आरोग्य शिबिरं आयोजित करायची आहेत. ही आरोग्य शिबिरं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर हॉस्पिटल आणि नॅशनल कॅन्सर हॉस्पिटल नागपूर यांच्यातर्फे घेण्यात येणार आहे. या शिबिरात मुख, स्तन, गर्भाशय आणि इतर कर्करोगांची तपासणी आणि निदान करण्यात येणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील जनावरांना वर्षभर हिरवा चारा उपलब्ध होणं कठीण होतं. हे लक्षात घेऊन वर्षभर हिरवा चारा सुरक्षित ठेवण्यासाठी जिल्ह्यातील पहिला सखा सायलेज प्रकल्प डॉक्टर प्रशांत कटरे यांनी सुरू केला आहे. जनावरांच्या आहारात त्याचा वापर कसा करायचा याची माहिती देण्यासाठी डॉक्टर प्रशांत कटरे यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. जनावरांना वर्षभर हिरवा चारा मिळत नाही, त्यामुळे सुमारे 1.5 कोटी रुपये खर्चून डॉक्टर प्रशांत कटरे यांनी प्रकल्प सुरू केलाय. सायलेज हे मका पिकापासून तयार केलं जातं. वर्षभरात 3 पिकं लावून त्याची 90 दिवसात कापणी केली जाते. मानवी रक्ताला आतापर्यंत कुठलाही पर्याय नाही, त्यामुळे रक्तदानामधूनच रक्ताचा तुटवडा दूर केला जाऊ शकतो. यासाठी रक्तदानासाठी विविध माध्यमातून जनजागृती केली जाते. मात्र नाशिक इथल्या उपकोषागार अधिकारी यांनी तब्बल 108 वेळा रक्तदान करून समाजासमोर एक नवीन आदर्श ठेवला आहे. गजानन देवचाके हे नाशिक इथल्या उपकोषागार अधिकारी असून त्यांनी गोंदियात येऊन रक्तदान करत सर्वांना रक्तदान करण्याचं आवाहन केलं. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात जातीय समीकरणं दिवसेंदिवस बदलत आहे. या मतदारसंघात आतापर्यंत पोवार कुणबी समाजाचा उमेदवार मैदानात उतरवण्यात आले आहे, परंतु आता तेली समाज देखील आक्रमक भूमिकेत आहे. कुठल्याही पक्षानं तेली समाजाला लोकसभेची उमेदवारी दिली नाही, त्यामुळे या निवडणुकीत तेली समाजाचा उमेदवार कोणत्याही राष्ट्रीय पक्षातर्फे देण्यात आला नाही, तर तेली समाजाचा उमेदवार मैदानात उतरणार असल्याची भूमिका समाजाच्या वतीनं घेण्यात आली आहे. गोंदियात 8 मार्चला महिला दिनाचं औचित्य साधून आयएमच्या वतीनं महिलांसाठी खास साडी परिधान करून महिला वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत चिमुकल्या मुलींसह महिलांनी देखील मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. गोंदियात हॉटेल असोसिएशनच्या वतीनं पहिल्यांदाच 2 दिवसीय संगीत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. गोंदिया शहरातील 75 गायकांनी या स्पर्धेत सहभाग घेत आपल्या गाण्यानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी हरिकृष्ण मोटघरे.